नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही या योजनेसाठी महिलांचा फॉर्म भरत असताना त्यांचे आधार व बँक हे लिंक आहे की नाही ते सर्वप्रथम तपासणे गरजेचे आहे. जर त्यांचे आधार व बँक लिंक असेल तर आपण त्यांचा फॉर्म भरून घेऊ शकतो आणि जर नसेल तर त्यांना बँकेमध्ये जाऊन लिंक करा असे सांगू शकतो. चला तर मग जाणून घेऊया बँक व आधार लिंक कसे करायचे. सर्वप्रथम गुगल क्रोमला जाऊन आधार बँक लिंक स्टेटस असे टाईप करा. त्यानंतर येणारी पहिली लिंक यावर क्लिक करा. आधार कार्डची वेबसाईट ओपन होईल. खाली जाऊन बँक सीडिंग स्टेटस यावर क्लिक करा. आता आधारचे लॉग इन पेज ओपन झाले आहे. त्यामध्ये 12 अंकी आधार नंबर टाईप करा व त्याखाली दिलेल्या कॅप्चा कोड एंटर करा व लॉग इन विथ OTP वर क्लिक करा. तुमच्या रजिस्टर मोबाईलवर नंबरवर OTP येईल, तो एंटर करा व लॉग इनवर क्लिक करा. लॉग इन झाल्यानंतर बँक सीडिंग स्टेटस या बटनावर क्लिक करा. जर बँक व आधार लिंक असेल तर तुम्हाला असे पेज दिसेल व बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असे दिसेल. आणि जर लाभार्थीचा आधार व बँक हे लिंक नसेल तर त्यांचे स्टेटस खालील दिल्याप्रमाणे इनॲक्टिव्ह असे दिसेल. त्यांनी लगेच बँकेत जाऊन आधार व बँक अकाउंट हे लिंक करून घ्यावे असे सांगणे. जर लाभार्थीचा बँक व आधार लिंक असेल पण स्टेटस इनॲक्टिव्ह असं दिसेल तरी लाभार्थीने बँकेत जाऊन चौकशी करावी व आधार सीडिंग करून घ्यावी. तरी ही माहिती सर्व सेविकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.